पहा आमची गावाकडची सकाळ. अशा प्रकारे थंड पाण्याने आंघोळ करून मग दिवसाची सुरुवात करतात. तर हे पहा, अशा प्रकारे असं सकाळी सकाळी वातावरण असतं, एकदम फ्रेश वाटतं मग ह्या वातावरणामध्ये. आणि नंतर मग खूप सारे कपडे पडले होते घड्या मारायचे, तर म्हटलं चला पहिले बसल्या बसल्या आपले कपड्यांच्या घड्या मारूयात. मग मी सगळ्या कपड्यांच्या घड्या घालून घेतल्या. आणि मग भाजीसाठी टोमॅटो, कांदा, मिरची चिरायची होती. तर मग म्हटलं मी चिरून देते, मस्त गाणं म्हणता म्हणता चिरून दिली अशा प्रकारे. हे पहा, सगळं चिरलेलं आहे मी. आणि नंतर मग आज लावायचं होतं कुकर, तर मग कुकरमध्ये पहिले डाळ शिजून घेतलेली आहे मी. हे पहा, आमची आजी एका जागेवर बसून खूप सारे काम सांगती. आज बुधवार होता म्हणून आज बाजार निवडण्याचा दिवस होता. तर मग आम्ही पायलने आणि मी दोघींनी बाजार भरला, सगळा व्यवस्थित ठेवून दिला, फ्रीजमध्ये काही ठेवलं. आणि मग नंतर आणि मग मी वरणाला फोडणी द्यायची होती, तर लाल मिरची ते कट करून घेतलं आणि वरणाला फोडणी दिली. आणि अशा प्रकारे मी कुकर लावलेला आहे. आणि अशा प्रकारे मी व्हिडिओ बनवत आहे लाँग, तर सगळ्यांनी व्हिडिओ पहा. आणि संध्याकाळी मग आम्ही एकत्र सगळ्यांनी सिरियल पाहिली. आणि ठरलं तर मग सगळेच एका जागेवर शांत बसतात आणि सिरियल पाहतात. आणि अशा प्रकारे मी लाँग व्हिडिओ बनवला आहे. आत्ता एवढा काही जमलेला नाही आहे, तर आणखी छान बनवण्याचा प्रयत्न करेन मी. तोपर्यंत खूप सारा सपोर्ट करा. धन्यवाद.